विश्वातला दुसरा चमत्कार आहे, ज्यांना कोणीच नव्हतं आज त्यांच्या मांडीवर अख्खं जग आहे. आपण सगळे कोणाच्या मांडीवर आहे? माऊलीच्या मांडीवर. आणि विश्वातला तिसरा चमत्कार आहे, जो कालही घडला नाही, आजही घडणार नाही, पुन्हा कधीच घडणार नाही. सक्का भाऊ गुरु केला, हा विश्वातला तिसरा चमत्कार. आपण अजून रेड्याच्या पुढे गेलोच नाही. सांगदेव आला, वाघाव बसला, सापाचा चाबूक घेतला आणि भिंत पळायला लागली. इथवरच चाललंय आपलं. हो, आपली कीर्तनच इथवर चालल्यात. फक्त पंधरा मिनिटं आई, पंधरा मिनिटं बाप, पंधरा मिनिटं ज्याच्या घरी जेवला त्याच्यावर बोलायचं, पंधरा मिनिटं ज्याची तारीख घेतली त्याच्यावर बोलायचं, आणि अर्धा तास ज्यानं पाकिट गुंतलं त्याच्यावर बोलायचं. संपला विषय. आणि इंदुरीकर बोलला का मी मूर्ख आहे, म्हणजे मी हे केस कमी आहेत हो माझ्या अंगाशी, एवढी गावं पाहिलीत मी. माझी इतकी तर कीर्तन महाराष्ट्रात कोणी केलं नाही. एका जन्मात, दहा जन्मात कोणी करू शकत नाही. मी ऐंशी ब्याऐंशीच्या खाली महिना काढीत नाही. नाही नाही, हा महिना त्र्याण्णवचा आहे. ऑगस्ट महिना त्र्याण्णवचा, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर नव्वद नव्वदचेच महिने. एप्रिलचा तर विषयच नाही, त्याने पाहिले एप्रिल तर त्र्याण्णवचा आहे. हा, थोडं झोंबत आहे लोकांना, पण ही कीर्तन काळाची.